नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? सर्वांचा आजचा दिवस खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 27 एप्रिलला म्हणजेच उद्या रविवारी आलेली आहे चैत्र अमावस्या. या दिवशी चैत्र महिन्याची समाप्ती होऊन वैशाख महिना सुरू होणार आहे. या चैत्र अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. चैत्र महिन्यात येणाऱ्या अमावस्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असते आणि तसेही 12ही महिन्याच्या अमावस्या आणि पौर्णिमेला विशेष असे महत्त्व असते. प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळे असते. चैत्र महिन्याच्या अमावस्येचा दिवस आध्यात्मिक कार्यासाठी आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, त्याचबरोबर काही महत्त्वाचे उपाय करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे या दिवशी काही उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे फळ मिळते. चैत्र अमावस्येच्या दिवशी काही उपाय केल्यास तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य नष्ट होण्यास मदत होते. चैत्र अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. तसेच हा दिवस पितरांना देखील समर्पित असतो. चैत्र अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. असे म्हणतात की चैत्र अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दोष दूर होतात, सर्व पापे नष्ट होतात आणि भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचे आशीर्वाद देखील प्राप्त होतात. चैत्र अमावस्या हा पितृदेवतांचे श्राद्ध करण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. चैत्र अमावस्या ही तिथी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय केल्यास त्याचे निश्चितच फळ मिळते. उद्या आहे रविवार, चैत्र अमावस्या. काहीच नाही केले तरी पण चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे आणि सर्व कामात तुम्हाला त्यामुळे यश मिळेल. 24 तासाच्या आत तुमच्या घराला कोणाची नजर लागली असेल, तुम्हाला कोणाची नजर लागली असेल, मुलाबाळांना नजर दोष लागला असेल तर सर्व काही दूर होऊन घरातील नकारात्मकता देखील दूर होते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त राहतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. फक्त नारळाचा म्हणजे श्रीफळाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा की हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला थोडक्यात धार्मिक माहिती आणि महत्त्वाच्या उपायांचे व्हिडिओ बघायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही दिवे लागण्याच्या वेळेत म्हणजेच 6 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत कधीही करू शकता. नारळाला आपण श्रीफळ देखील म्हणतो. या श्रीफळाला आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ आणि पवित्र मानले जाते. कोणत्याही पूजेमध्ये नारळाचे महत्त्व असतेच आणि प्रत्येक धार्मिक विधीमध्ये याचा उपयोग केला जातो. श्रीफळ हे समृद्धी, ज्ञान आणि यशाचे देखील प्रतीक मानले जाते. नारळ हे भगवान विष्णूंचे आवडते फळ आहे आणि म्हणूनच या दिवशी यांचे काही उपाय केल्याने निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ मिळतो. नारळाला लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते.
नारळाचा बाह्य भाग हा अहंकाराचे प्रतीक मानले जाते, तसेच नारळाच्या आतील भाग मऊ आणि पांढरा भाग हा शांतीचे प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच नारळ फोडणे म्हणजे आपण देवाच्या चरणी आपला अहंकार अर्पण करतो. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देवतांचा वास असतो. नारळावरील तीन डोळ्यांची तुलना भगवान शिवांच्या तीन डोळ्यासोबत केली जाते, म्हणून नारळ खूप पवित्र मानला जातो आणि शुभ मानला जातो. म्हणून अमावस्येच्या दिवशी नारळासंबंधित काही उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व दोष दूर करतो, जे वास्तुदोष, नकारात्मकता, नजरदोष सर्व काही दूर होते आणि तुमचे वाईट गोष्टींपासून संरक्षण होते. आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा, नजरदोष काही जरी असेल सर्व काही दूर करते हे नारळ. आपल्या घरातील सतत होणारी भांडणे, क्लेश, वाद सर्व काही दूर करतात ह्या नारळाच्या उपायाने. मुलांची प्रगती होण्यासाठी, आलेला पैसा घरामध्ये टिकण्यासाठी, लक्ष्मी अखंड घरामध्ये वास करण्यासाठी, कुटुंबामध्ये कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामाला सतत अडचणी येत असतील, अडथळे येत असतील तर शुभ काम कोणतेही निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी, कुटुंबावरील सर्व विघ्न अडथळे दूर होण्यासाठी, कुटुंबातील सर्व सदस्यांना प्रत्येक कामात यश येण्यासाठी तुम्ही रविवारी चैत्र अमावस्येला हा नारळाचा उपाय करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. स्नानाच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ, हळद, गंगाजल किंवा मीठ टाकायचे आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करण्याआधी तुमच्या घरात देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे व त्यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. लाल रंगाचा कपडा आपल्याला देवघराच्या समोर अंथरायचा आहे आणि नारळ त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. थोडंसं कुंकू घेऊन कुंकामध्ये पाणी टाकायचं आहे व त्यानंतर तुम्हाला त्याचा गंध बनवून घ्यायचा आहे आणि त्या कुंकवाने तुम्हाला त्या नारळावरती एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि स्वस्तिक काढल्यानंतर नारळावर तुम्हाला हळद कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांच्या मंत्राचा देखील जप करायचा आहे. दत्तांचा बीज मंत्राचा जप आपल्याला एक माळ करायचा आहे. एक माळ तुम्हाला शाबरी मंत्राचा जप करायचा आहे व त्यानंतर 11 वेळा तुम्हाला नवनाथांचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. 11 वेळेस तुम्हाला कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला 11 वेळा करणे शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा केले तरी चालते. 11 वेळा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. 11 वेळा शक्य नसेल तर एक वेळा केले तरी चालेल. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो काही दोष आहे, अडचणी आहे, संकट आहेत, समस्या आहेत, सर्व काही देवाच्या समोर सांगायचे आहेत. सर्व अडचणी दूर होण्यासाठी माता लक्ष्मी आणि विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे व नंतर हा नारळ आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायचा आहे. बाहेर किंवा आतल्या साईडने जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्हाला हा नारळ टांगायचा आहे. त्यानंतर हा नारळ पुढच्या अमावस्येला तिथून काढून घ्यायचा आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या अमावस्येला देखील सेम अशा प्रकारेच करायचे आहे. एक नारळ आणायचा आहे आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे संपूर्ण हीच सेवा करायची आहे आणि तो नारळ देखील तुम्हाला अशा पद्धतीनेच दाराच्या वरती टांगायचा आहे. जर हा तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरातील कोणतीही नकारात्मकता असो दूर होईल, नजरदोष दूर होईल, तुमच्यावर येणारी सर्व संकटे दूर होतील. तुमच्या घरातील काही अडचणी असतील तर त्या अडचणी या उपायाने 100% दूर होतील आणि घरामध्ये सकारात्मकतेचा प्रभाव जाणवेल, अखंड लक्ष्मी नांदेल, त्याचबरोबर तुमचे सर्व संकटे दूर होतील. तसेच अमावस्येच्या दिवशी देवघराजवळ किंवा घराबाहेर नारळ फोडल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते असे देखील सांगण्यात आले आहे. म्हणूनच आपल्याला या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती आणि किंवा घराच्या देवघरासमोर नारळ फोडायचे आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त राहील. आता हा नारळ कशा प्रकारे फोडायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे, पाणी असलेला नारळ आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून उतरवायचा आहे. घरातील मुलांना कोणी काही दोष लावले असतील तर नजरदोष लागला असेल, मुलं सतत चिडचिड करत असतील, मुले खात नसतील, व्यवस्थित अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल, हट्टीपणा करत असतील, आजारी पडत असतील किंवा सांगितलेले काम ऐकत नसतील तर अशा प्रकारे नारळ उतरून घ्यायचा आहे व त्यानंतर तुम्हाला घरातील मोठ्या व्यक्तींवरून देखील हा नारळ तुम्ही उतरवू शकता. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व व्यक्तींवरून हा नारळ तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. वरपासून ते खालीपर्यंत हा नारळ आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या देवघरासमोर फोडायचा आहे किंवा घराच्या मुख्य दरवाजावर देखील तुम्ही हा नारळ फोडू शकता. नारळ फोडल्यावर नारळामधील पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडवून घ्यायचे आहे. त्यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष दूर होतो. नारळ फोडल्यानंतर तो तसाच तुम्हाला देवघरासमोर ठेवून द्यायचा आहे किंवा तुम्ही बाहेर मुख्य दरवाजावर फोडला असेल तर तिथे हा नारळ तसाच ठेवून द्यायचा आहे. हा नारळ आपल्याला खायचा नसतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्ही निर्माल्यात किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय जर केला तर तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाहीत.
त्याचप्रमाणे अजून एक उपाय तुम्हाला चैत्र अमावस्येच्या रात्री करायचा आहे, तर तो उपाय तुम्हाला झोपण्याआधी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे काळी मोहरी असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. मूठभर काळी मोहरी आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर ही मोहरी तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून 11 वेळा वल्गसुक्तमचं पठण करायचं आहे. ही सेवा करून झाल्यानंतर अभिमंत्रित केलेली ही मोहरी तुम्हाला तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक रूममध्ये थोडी थोडीशी टाकायची आहे. यामुळे देखील घरातील सर्व दोष दूर होतात आणि अडचणी देखील दूर होतात. आणि अशा या उपायाने घरामध्ये सकारात्मकता राहते आणि त्यामुळेच घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. असाच हा एक उपाय तुम्ही चैत्र अमावस्येला करू शकतात. त्यानंतर तुमच्या घराजवळ एखादे मारुतीचे मंदिर किंवा शनीचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एक नारळ आणि मूठभर काळे उडीद आवर्जून अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या आयुष्यात आपली प्रगती होत राहते, आपल्याला आपल्या प्रत्येक कामात यश मिळत राहते. जेव्हा तुम्ही हा नारळ अर्पण करणार आहात तेव्हा तुमच्या अडचणी तुम्ही आवर्जून मारुतीला सांगायच्या आहेत. शक्य असल्यास त्याच मंदिरात बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. तसेच दर अमावस्येला आपण घरामध्ये अनेक प्रभावी उपाय करत असतो. त्यातला सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कर्पूर होम. मला घरामध्ये कर्पूर होम करणे शक्य झाले तर नक्कीच करा. जर कर्पूर होम आपण घरामध्ये केला तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते, भांडण तंटे कमी होतात. या सर्व समस्या दूर होऊन आपल्या कुटुंबाची भरभराट होते, प्रगती होत राहते. आता हा कर्पूर होम कसा केला जातो, त्यासाठी एक नारळ लागतो. नारळ हा पाण्याचा असायला हवा. त्यानंतर देवघरासमोर उभं राहून आपल्याला हा नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर 7 कापरांच्या वड्या एक एक करून तुम्हाला त्या नारळावर जाळायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या कापराच्या वड्या नारळावर जाळणार आहात तेव्हा तुम्हाला स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करायचा आहे. कर्पूर होम झाल्यानंतर तोच नारळ तुम्ही पिशवीमध्ये ठेवून देऊ शकता आणि पुढच्या अमावस्येला देखील परत त्याच नारळावर तुम्ही उपाय करू शकता. पुढच्या अमावस्येला जर तुम्हाला हा उपाय करायचा नसेल तर तुम्ही तो नारळ वाहत्या पाण्यात किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने हे काही साधे सोपे आणि प्रभावी उपाय तुम्हाला चैत्र अमावस्येला करायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे असेच माहितीपूर्वक नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.